हिंदू मुस्लिम राजकारण सुरू झालेल्या नगरमध्ये यावेळच्या महानगरपालिका निवडणुकाही याच मुद्द्यावर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नव्या प्रभाग रचनेत शहरातील मध्यातील व इतर उपनगरातील अनेक प्रभागांची तोडफोड झाल्याने अनेकांची धाकधूक वाढली आहे. मुस्लिम बहुल भाग असलेल्या प्रभाग 4 मध्ये अर्थात मुकुंदनगरमध्ये इतर समाजाचा नगरसेवक निवडून येणे अशक्य दिसत असून इतर प्रभागात मात्र मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळणार नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. दुसरीकडे नव्या प्रभाग रचनेत अनेक दिग्गजांच्या वार्डात तोडफोड झाल्याने त्यांचीही तारेवरची कसरत होणार असल्याचे दिसत आहे. कशी बदलली नवी वार्ड रचना, कुणाची वाढली डोकेदुखी, कुणाचा झाला फायदा, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत नगर शहरातील मुस्लिम बहुल भागातील मतदान हे विखे जगताप या जोडगोळीच्या विरोधात गेलेले दिसले, तर त्या उलट हिंदू बहुल भागांनी या दोघांनाही डोक्यावर घेतल्याचे मतदानाच्या आकडेवारीवरून दिसले. निवडणुकीनंतर आमदार जगताप हे हिंदुत्वाचा प्रखर प्रचार करताना दिसल्यावर हिंदू मुस्लिम वातावरण तापले. त्यानंतर आमदार जगतापांच्या पक्षात असणाऱ्या स्थानिक मुस्लिम नेत्यांनी थेट MIM ची वाट धरली. आमदार जगतापांना थेट अंगावर घेतले. दुसरीकडे मुस्लिम मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचे दिसले. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीत नगर शहरातील वार्ड रचना कशी होते याची उत्सुकता होतीच. शहरातील मुस्लिम बहुल असलेले मुकुंदनगर, दर्गा दायरा, कोठला या भागातील मतदान कोणत्या प्रभागात राहील याची उत्सुकता होती. नव्या वार्ड रचनेत मुकुंदनगर व दर्गा दायरा परिसर जोडून प्रभाग रचना करण्यात आली. मुकुंदनगरमधील चारही नगरसेवक हे मुस्लिम समाजातील होतील अशी शक्यता यामुळे वाढली आहे. मुस्लिम बहुल मतदान असलेलं मुकुंदनगर एक गठ्ठा ठेवण्यात आलं असलं तरी झेंडी गेटचे मात्र तब्बल 4 तुकडे करण्यात आले आहेत. नव्या रचनेत शहरातील जवळपास सर्वच वार्डात तोडफोड करण्यात आली आहे. शहरातील मध्यवर्ती भागात मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली, त्यामुळे अनेक प्रस्थापित नगरसेवकांना धक्का बसला आहे. अनेक इच्छुकांना नवा प्रभाग शोधण्याची वेळ आली आहे. कल्याण रोड, तोफखाना, सर्जेपुरा, लाल टाकी, मंगल गेट, झेंडी गेट याशिवाय सिव्हिल हडको, प्रोफेसर चौक, कुष्ठधाम रोड, झोपडी कॅन्टीन, कोठला या प्रभागात लक्षणीय बदल झाले आहेत. नव्या प्रभाग रचनेमुळे अनेक नवीन चर्चांना उधाण आले आहे. काहींच्या मते ही प्रभाग रचना भाजपच्या पथ्याची आहे. मात्र शिवसेना शिंदे गटातील अनेक मातब्बरांना यावेळी पळापळ करावी लागणार आहे. शिवसेना शिंदे गटातील प्रमुख पदाधिकारी व माजी नगरसेवकांच्या प्रभागाची तोडफोड झाल्याने अनेकांचे अस्तित्व धोक्यात येणार आहे. नव्या प्रभाग रचनेमुळे नाराज झालेल्या काही पदाधिकाऱ्यांनी थेट शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे याबाबत तक्रारी दिल्या आहेत. शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव, माजी महापौर रोहिणी शेंडगे, माजी महापौर सुरेखा कदम, विरोधी पक्षनेते बाळासाहेब बोराटे, माजी सभापती गणेश कवडे यांच्या प्रभागांची मोठ्या प्रमाणात मोडतोड झाली आहे. या दिग्गजांपैकी अनेकांचे प्रभाग हे थेट 3-4 ठिकाणी विभागले गेले आहेत.
तर शिवसेनेतील काही दिग्गजांना थेट नवे प्रभाग शोधण्याची वेळ आली आहे. माळीवाडा, नालेगाव यासारख्या शिवसेनेचे प्राबल्य असणाऱ्या प्रभागांची मोडतोड ही सध्या सर्वात मोठी डोकेदुखी ठरली आहे. माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी उपमहापौर पती अनिल शिंदे, संपत बारसकर, निखिल वारे, अविनाश घुले, धनंजय जाधव, शीतल जगताप यांच्यासाठी मात्र ही नवीन प्रभाग रचना सोयीची असल्याचे सांगितले जाते. दुसरीकडे भैया गंधे, योगीराज गाडे यांची मात्र गोची झाल्याचे दिसते. बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, दिलीप सातपुते यांच्या प्रभागाला काही नवे भाग जोडले असले तरी ते वार्ड त्यांच्या सोयीचे असल्याचे सांगितले जाते. या नव्या प्रभाग रचनेत भाजप व अजित पवार गटाच्या काही नगरसेवकांना दिलासा मिळाला आहे, परंतु शिवसेना शिंदे गटाच्या अनेक दिग्गजांची मात्र गोची झाली आहे. या नव्या प्रभाग रचनेबाबत 15 सप्टेंबर पर्यंत हरकती नोंदवता येणार आहेत. ही नवी प्रभाग रचना अशी आहे की हरकतींचा पाऊस पडण्याचीही शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव यांनी या नव्या प्रभाग रचनेवर नाराजी व्यक्त केली आहे. प्रभागाची रचना करताना महामार्ग, नदी विचारात न घेता ती तयार करण्यात आल्याची तक्रार त्यांनी केली आहे. प्रभाग रचनेसाठी दिलेल्या निर्देशानुसार ती झाली नसल्याचे जाधव यांचे म्हणणे आहे. हे सर्व पाहता नव्या प्रभाग रचनेबाबत अनेक दिग्गज हरकती घेतील असेही सांगितले जात आहे. मित्रांनो, Ahilyanagar मनपासाठी तुमच्या वार्डातून कोण नगरसेवक होईल हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.